नमस्कार मंडळी, छान दिसतात की नाही हा कटलेट? कसले कटलेट आहेत माहिती आहेत का? तर हे कटलेट आहेत मक्याचे आणि हे मक्याचे कटलेट कसे बनवायचे आज आपण बघणार आहोत. अतिशय चवीला सुंदर असे असतात. तर चला सुरू करूया. इथे मी एक मका म्हणजे वाटीभर दाणे आले आहेत, छान उकडून घेतला आहे. त्यामध्ये थोडंसं हळद आणि मीठ टाकून कुकरला लावून उकडलं आणि मग त्याचे दाणे काढून घेतले. आता त्यामध्ये एका क्रशरमध्ये मी मक्याचे दाणे, कांदा आणि हिरवी मिरची टाकली. हिरवी मिरची आपल्या चवीनुसार टाकायची आणि कांदा आपल्याला जर पाहिजे असेल तर टाकायचा, नाही टाकला तरीही चालतो. आता काय केलं, हा क्रशरमध्ये जाडं भरडं वाटून घेतलं. आता हे आपल्याकडे नसेल ना तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा आपण एक गिरकी मारली की असं जाडं भरडं वाटण तयार होतं. त्यामध्ये मी उकडलेला बटाटा वापरला आहे. एक उकडलेला बटाटा वापरायचा आहे. ओके, आता चवीनुसार चाट मसाला, इथे आहे मीठ आणि काळी मिरी पावडर आणि मिक्स हर्ब्स आहेत, चिली फ्लेक्स. इथे कुठेही मी लाल तिखट वापरलेलं नाही आहे, हळद वापरलेली नाही आहे. थोडा एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि बेसनचं पीठ, बेसनचं पीठ पण कमीच वापरलं आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर. असं सर्व साहित्य एकत्र करून अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं. छान अगदी हाताने कालवून कालवून मळून घ्यायचं. त्याने काय होतं, सर्व साहित्य एकजीव होतात. त्यांचा एक असा गोळा तयार करून घ्यायचा. हा बघा अशा पद्धतीने. आता हा गोळा तयार करून झाल्यानंतर तो बाजूला ठेवायचा. हात स्वच्छ करून त्याला थोडं तेल लावून घ्यायचं. लिंबा एवढे गोळे घ्यायचे आणि ते जरा चपटे करायचे. साईडने कडा आतमध्ये टाकून घ्यायच्या. मग काय होतं, तेलामध्ये मक्याचे दाणे फुटत नाहीत. असे सगळे आपल्याला टिक्क्या आपल्या म्हणा किंवा कटलेट करून घ्यायचे आहेत, तयार करून घ्यायचे. आयत्या वेळेला गेले की प्रॉब्लेम होतो, मग ते करून ठेवलं ना की बरे पडतात. तर हे असे आपले सगळ्या टिक्क्या तयार झालेल्या आहेत. आता ही शेवटची आहे, ही झाली की झाला कंप्लीट. ओके, तर असं हे सगळं तयार आहे. आता आपण काय करायचं, ह्या टिक्क्यांना कोटिंग द्यायचं आहे. आता कोटिंगसाठी आपण इथे मी रवा घेतला आहे, फक्त रवा घेणार आहे, बाकी काहीही टाकणार नाही आहे त्यामध्ये. आपल्याला जर आवडत असेल तर कॉर्नफ्लॉवर किंवा बेसनचं पीठ टाकू शकतो, पण ठीक आहे. आणि चवीनुसार मीठ आणि थोडं चिली फ्लेक्स टाकलं आहे. चिली फ्लेक्स इथे आपण तिखटपणासाठी नाही तर डेकोरेशनसाठी टाकलेलं आहे. आणि असं छान ह्या कटलेट घोळवून घ्यायचे रव्यामध्ये आणि बाजूला ठेवायचे. हे सुद्धा सगळं काम व्यवस्थित करून नंतर आपण शॅलो फ्राय करायला घ्यायचा आहे. तवा छान तापवून घ्यायचा, त्यावर थोडं तेल टाकायचं. फ्राय पॅन घेतला इथं मी आणि तेल असं पसरवून घ्यायचं तव्यावर आणि आपल्या कटलेट ठेवायचे. असे सर्व कटलेट ठेवून झाल्यानंतर म्हणजे जेवढे तव्यामध्ये राहतील तेवढेच ठेवायचे आहेत आणि त्यावर झाकण ठेवायचं. आता झाकण का ठेवायचं, तर रवा लावलेला आहे आपण कच्चा आणि बेसनचे पीठ ते व्यवस्थित शिजायला पाहिजे म्हणून. तर एक 3-4 मिनटं झाल्यावर झाकण काढायचं. वाफेने रवा शिजतो आणि बेसनसुद्धा शिजतं आणि पलटी करून घ्यायचं. असं दोन्ही बाजूंनी छान खरपूस तयार करून घ्यायचे आहेत आणि ह्या आपल्या tasty कटलेट तयार झालेले आहेत. तेल जर लागलं तर वरून थोडं सोडायचं आणि छान खरपूस करायची. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही कशा पद्धतीने हे कटलेट बनवता ते सुद्धा मला सांगा कमेंटद्वारे. ओके.